बाळासाहेब दांगट यांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचंही सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत.
छत्रपती महाराष्ट्राचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री शिव आदरणीय शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे शिवसैनिक उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनींना विनंती आहे, आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांचा सर्वांनी जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने आणि ते विशेष करून एकनाथ
छत्रपती शिवाजी महाराज भवानी,
शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की.
एकनाथभाई
महाराष्ट्र राज्याचे सर्वात लोकप्रिय माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख,
जनमानसातला असामान्य व्यक्तिमत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी नारायणगाव नगरीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
शिवसेना पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे, आदरणीय तालुक्याचे लोकप्रिय आमदार, जिल्हा शिवसेनेचे सरदार आदरणीय शरददादा सोनवणे, प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबा पाटील.
काय अशी प्रगती केली होय आमच्या ठाण्याने.
धर्मवीर सन्माननीय आनंदजी दिघे साहेब, सन्माननीय शिवप्रेमी नारायणगावचे भूमिपुत्र माजी कामगार मंत्री सन्माननीय साबीभाई शेख यांच्या प्रतिमेचं पूजन सन्माननीय शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
मान्य
व्यासपीठावरील गर्दी कमी करायची.
मान्यवरांना विनंती राहील, आपण स्थानापन्न होऊन घ्यायचंय.
लोकनियुक्त सरपंच आदरणीय भाऊ भाऊ नारायणगाव ग्रामपंचायतचे सर्व सदस्य या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अतिशय पाटबंधारे विभागाचे माजी मंत्री सन्माननीय विजय बापू शिवतारे यांचा या ठिकाणी
भाऊ येवले मुख्य मुख्यमंत्री
यानंतर सन्मान केला जातोय.
नारेगाव ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी विनंती राहील आपण गर्दी कमी करा.
हॅलो, नारायणगावातल्या पदाधिकाऱ्यांनी आपला घरचा कार्यक्रम आहे, आपण थोडं सगळ्यांनी सहकार्य करायचंय. थोडी गर्दी कमी करा स्टेजवरची. मान्यवरांना आपल्याला त्यांचा सत्कार करायचा आहे, त्यांना संधी द्यायची, आपण सगळ्यांनी विनंती करतो.
शिंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय शरददादा सोनवणे यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय.
किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस आमदार शरददादा सोनवणे यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश.
एकनाथ भाईंनी हा झेंडा माझ्या हातात दिला आपल्या सर्वांच्या साक्षीने या शिवभूमीमध्ये. मी हातात घेतलाय, तुम्ही सुद्धा हातात घेणार ना? जय शिवराय.
यानंतर या ठिकाणी प्रवेश होतोय नारेगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच आणि जुन्नर तालुका उबाठाचे शिवसेना संघटक यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या शुभ हस्ते आदरणीय भाऊभाऊ पाटील यांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. यानंतर या ठिकाणी प्रवेश जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय देवरामजी लांडे, आदिवासी वादळ, भगवा वादळ देवरामजी लांडे यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. यानंतर या ठिकाणी प्रवेश होतोय जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय प्रसन्न अण्णा डोके यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. यानंतर पंचायत समिती सदस्य सन्माननीय जीवन भाऊ शिंदे यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय. थोडी जागा करा, गर्दी कमी करा, गर्दी कमी करा.
त्यानंतर प्रवेश होतोय सन्माननीय दीपकजी सोनवणे आपल्या या ठिकाणी प्रवेश होतोय. चला
मराठी मनाचे मान विद्युत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेबांना मानवंदना करतो. आपल्या सर्वांचं नेतृत्व ज्यांनी शिंदे साहेबांना कष्टामध्ये सर्वसामान्याची नाळ कशी जपावी हे शिकवलं, ते आदरणीय आनंदजी दिघे साहेब, सन्माननीय ह्या नगरीचे आणि या तालुक्याचे सुपुत्र साबीरभाई शेख, या सर्वांना मी मनापासून अभिवादन करत असताना शिवभूमीमध्ये ज्या व्यक्तिमत्वाने महाराष्ट्राच्या सर्वसामान्यांना सीएम या शब्दाचा अर्थ सांगितला, सीएम म्हणजे सीएम म्हणजे सीएम म्हणजे आज कॉमन मॅन आपल्यामध्ये आले, मी त्यांचं शिवभूमीमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मी खूप मुख्यमंत्री पाहिले माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये, तीस वर्षामध्ये खूप, पण सर्वसामान्यांच्या गळ्यातला ताईत पहाटे चार वाजेपर्यंत काम करणं आणि वर्षा बंगला हा माझा नाही, वर्षा बंगला हा मुख्यमंत्र्यांचा नाही, तर वर्षा बंगला हा माझ्या तमाम मायबाप जनतेचा आहे असा म्हणणारा पहिला मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. बाई, मी जास्तीचं बोलणार नाही, वेळ झालाय मला कल्पना आहे आणि बोलायला काय, मी ठाण्याला आलो, कुठे आलो तर तुम्ही मला भेटतायत. व्यासपीठावर आपल्या सर्वांचे या असलेल्या जिल्ह्याचे एक लाडके नेतृत्व, ज्यांनी नारायणगाव नगरीच्या पण पाणी व्यवस्थेची सोय केली आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिलेवाडीच्या सुद्धा शेतकऱ्यांना ज्यांनी न्याय दिला आणि आणे पठारला सुद्धा सुधारित प्रशासकीय मान्यमध्ये मान्यतेमध्ये मी न्याय दिला असे म्हणणारे आपले लाडके आदरणीय विजय बापू शिवतारे यांचं सुद्धा मी मनापासून कौतुक करतो. एक फळडा कार्यकर्ता, शिवसेनेचे एक फळडा नेतृत्व आणि अतिशय जबाबदारीने सर्वसामान्य माणसासाठी कळवळ्याचं काम करणारे एक चांगले मंत्री आपले आदरणीय विजय बापू या ठिकाणी आले. मला खरं तर आपण सर्वांनी साथ दिलेली आहे. व्यासपीठावर आज बाबूरावचा आणि आपल्या प्रसन्नांना असेल किंवा सर्वच मंडळीचा, देवराम लांडे साहेबांचा, सर्वांचा शब्दाताई तुम्ही झालं, बाबूराव झालं, या ठिकाणी रामशेठ रेपाळे आपल्या भूमीचे सुपुत्र आहे आणि विकासजी रेपाळे, या रेपाळे बंधूंनी काय केलं मला माहित नाही, पण साहेबांच्या घरातले ताईत मात्र आपल्या तालुक्यातली ही माणसं आवटी साहेब तुम्ही सगळे आहात. ठाणा समाजतात साहेबांच्या पाठीमागं. रामशेठ आपला आणि विकासरावांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. मला खूप बोलता येईल परंतु आज वेळ घेणार नाही, कारण साहेब चार वाजल्यापासून आले. जगातला सगळ्यात उंच पुतळा कुठं होतोय, कुठे होतोय सांगा साहेबांना एकदा. गोत्रे या ठिकाणी होतोय आणि गोत्रे या ठिकाणी स्वतः अर्धा तास थांबून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी करणारे हे लाडके पहिले मुख्यमंत्री आहेत आपले, ज्यांना शिवरायांबद्दल, संघटनेबद्दल, सर्वसामान्यांबद्दल खूप आस्था आहे. मी भाई या प्रमुख फक्त सहा मागण्या मागतो आणि माझा माईक खाली ठेवतो. जे लोकांना अपेक्षित आहे ते बोलतो आणि मी जास्तीचा वेळ देत नाही. आता बाबूराव जबाबदारीने बोलले की शरद दादांना आम्ही काय मदत करू शकलो नाही, परंतु मी मदत करू शकलो नाही, पण मी आज त्यांच्या बरोबर हातात हात घेऊन काम करणार आहे असा दिलेर शब्द त्यांनी दिलाय, म्हणून त्यांचं सुद्धा कौतुक करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. पत्रकार बंधू इथं बसले सगळे माझे लाडके. आज मी पत्रकार बंधूंना सांगतो, साहेब आहेत, साहेब किल्ले शिवनेरीवर सगळ्या गोष्टी येऊन नतमस्तक करणारी सगळी मंडळी आपण. इथे मोदी साहेब आले, इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सुद्धा आले, या राज्याचे सगळे मुख्यमंत्री या ठिकाणी दरवर्षी येतात, पण शिवनेरीवर मात्र अजूनपर्यंत लाल दिवा काय लागलेला नाही. पण एक माणूस जो आहे, जो माणूस आता ठाण्याला गेल्यानंतर डोळे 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 असे बंद केले की त्यांच्या डोळ्यासमोर शिवनेरी येईल आणि शिवनेरीचा मान वाढवायचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेब करते, मला विश्वास आहे. बाबूराव तुम्ही मागणी केली, बाबूरावने मागणी केली आणि किल्ले शिवनेरीचा असा सन्मान उभा राहणार आहे, मला त्याची खात्री झालेली आहे. आज प्रवेश झाला, अपक्ष या नात्याने निवडून आणला माझ्या तमाम मायबाप जनतेने. मी माझा हा यशाचा माथा तुमच्या सर्वांच्या पायावर विनम्रपणे टेकवतो का तुमच्या सर्वांमुळे ही लढाई लढलो आणि जिंकलो. आज मी काय मागण्या मागतोय साहेब, ही बिबट सफारी, बिबट सफारीला तुम्ही साहेब ऐंशी कोटी रुपये दिले. ही बिबट सफारी आता सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन मध्ये आहे.
आपण भाई वरती एकदा बोलून घ्या. आणि सेंट्रल झू अथॉरिटी म्हणजे C Z A, C Z A ने सुद्धा परवानगी दिलेली आहे. सुप्रीम कोर्टाचा जर दरवाजा ठोठवला आणि ती एक एनओसी आली तर या महाराष्ट्रातला आणि या भारतातला सगळ्यात चांगला प्रकल्प रोजगाराच्या निमित्ताने जर कुठला होईल आंबेगाव ओतूरमध्ये तर तो आमच्या बिबट सफारीचा होईल आणि ती आम्हाला अपेक्षा आहे आपल्याकडून. मुद्दा क्रमांक एक साहेब. मुद्दा क्रमांक दोन, ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे आणि या भूमीला चारही बाजूने येणारे भक्तगण त्यांना लक्षातच येत नाही की बाबा आपण शिवभूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या जन्माच्या भूमीमध्ये कधी पाऊल टाकलं. या चारही महाद्वार बिगर बेसीचे साहेब. शिवराय शिवराय म्हणजे केवढे मोठी मान मर्यादा. एका बाजूला आमच्या पुरंदरचा माणूस बसला इथं शिवकालीन पुरंदर छत्रपती शिवराय अनेक वर्षाची राजधानी. विजय बापू तिथून आहे, मी शिवनेरून आहे आणि साहेब तुम्ही साताऱ्याच्या गादीहून आहे. सातारा म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. हे किती कनेक्शन आहे, इंटरनल कनेक्शन कसं आहे बघा. त्यामुळे माझी विनंती आहे, आपण सी एस आर म्हणजे कंपनीवाल्यांना सांगा, चारही आम्हाला एकसारखे भव्य भारतामध्ये असे भव्य आणि दिव्य कुठे महाद्वार नसतील असे चार महाद्वार आम्हाला छत्रपती शिवरायांचे पाहिजे. साहेब दाऱ्याघाट आम्हाला यायचंय तुमच्यापर्यंत लवकर. दाऱ्याघाट फोडला रे फोडला, आमच्या आदिवासी माणसांना रोजगार मिळेल. आमची जुन्नरची जुनी बाजारपेठ मोठ्या ताकदीने उभी राहील. पर्यटनची सगळी माणसं आमची या पंचक्रोशीतून या तालुक्यामध्ये फिरेल. या दाऱ्याघाटाचा सर्वे झालाय साहेब. दाऱ्याघाटाचा आमचा डीपीआर तयार करा, आम्हाला पुन्हा सर्वे करा, डीपीआर तयार करून याच देही याच डोळा. आता किती म्हणजे साठ पासून दाऱ्याघाट फुटतोय. आतापर्यंत दोन मुख्यमंत्र्यांनी नारळ वाढवले इथून मागे, पण फुटलेला नाही. कदाचित अनाथाचा नाथ एकनाथ, सर्वसामान्यांचा माणूस ज्यांच्या हातात जादू आहे, दाऱ्याघाट फोडल्याशिवाय राहणार नाही मला विश्वास. दाऱ्याघाट पाहिजे साहेब. आमचं ओझर आहे अष्टविनायकाचं, ओझर लेण्याद्री आपल्याला माहित आहे. ओझरच्या आमच्या असलेल्या जलाशयामध्ये आम्हाला नौकानयन आणि स्पीड बोट पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही परवानगी द्या, आमची तयारी आहे. तुम्ही परवानगी दिली की आम्ही ते काम चालू करू, कारण आम्हाला पर्यटन वाढवायचं आहे. आणे पठार विभागाला तुम्ही पाणी देणार असाल, सुधारित प्रशासकीय मान्यमध्ये आणे पठार विभागाला पाणी आपण द्या. आणि नारायणगाव आणे पठार आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आदिवासी भागाचे बुडीत बंधारे, आणि कोपऱ्या मांडवाचा आमचा एम आय टँक हे सगळं तुमच्या हातामध्ये आहे, सरकार आपलं आहे. आणि नारायणगावच्या एस टी स्टँड मध्ये आहे. आता आमचं पार्किंग कसं आहे तुम्हाला माहिती आहे, गाडी उभं राहता येत नाही. आम्हाला इथे अंडरग्राऊंड किंवा कुठल्याही पद्धतीचा वाहनतळ एस टी डेपो मध्ये चालू करून द्या. बाकीच्या मागण्या आम्ही साहेब कागदोपत्री मागू, पण ह्या महत्वाच्या मागण्या ते पूर्ण करा एवढीच अपेक्षा व्यक्त करता. तुम्ही आलात, या तालुक्याला वेळाचा नाही दिला, खूप वेळ दिला. चार वाजल्यापासून आता किती वाजले घड्याळात? नऊ, पाच तास मिळाले. काय पाहिजे? काय प्रेम आहे कुणाचं कुणावर? साहेब तुमचं माझ्या प्रेम आहे म्हणताय. माझ्या नेत्याला आपल्या सर्वांच्या साक्षीने आय लव्ह यु म्हणतो आणि थांबतो. जय हिंद, जय.